समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा। या कुन्देन्दु तुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मा।
ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है। धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है।
शाळा काढली इथं म्हणजे फार कमी मुलं निघतात, नाही तर प्रायव्हेट शाळेत तर खरंच मुलं सापच नसते गेले, मागं राहिले असते. मला इतकंच म्हणजे खूप छान वाटते की शाळा म्हणजे छोट्या मोठ्यांना सगळ्यांना घेऊन चालते बाग मॅडम. बस इतकंच फक्त मला बोलायचं आहे.
शाळेचं महत्त्व म्हणजे लहान मुलं राहते तर ते म्हणजे चांगलं बनल्या जाते त्याच्यामध्ये, शाळेमध्ये चांगले संस्कार मिळते. एक मोठा आई विना भिकारी, म्हणजे मुलाची आई नसली म्हणजे किती हे राहते, म्हणजे आई विना भिकारी.
आपण शाळेला येतो, आई वडिलांना काय त्रास होतो? मी एक माझे वडील शिक्षक होते, शिक्षकचे हेडमास्टर झाले आणि रिटायर्ड झाले. मी फक्त आठवा वर्ग पास शिकलो, कारण की मला माझ्या शाळेमध्ये मन लागत नव्हतं, कारण की मला इंग्रजीचा विषय माहीतच नव्हता. सत्य परिस्थिती सांगतोय मी, परंतु आज त्या विषयाने मला जन्मभर रडवत आहे. मला त्या विषयाने जन्मभर मला रडवत आहे. आज मी कमीत कमी PSI तरी झालो. म्हणून मुलांना आणि मुलींना माझी आग्रहाची विनंती आहे की शाळेला रोज यायचं आणि विद्या ग्रहण करायची, एवढं बोलून.
मा सरस्वती, ज्या ज्या महामानवाने या देशासाठी आपलं बलिदान केलं, अशा महामानवांना आणि त्याचप्रमाणे महामायांना मी नतमस्तक होतो. आणि आज हा जो आपण साजरा करायला बसलो आहेत, खरोखरच मी पण भारावून गेलो आहे. या विचारमंचावरती गजाननरावजी केमेकर सर, रामदासजी कुराटकर, यशवंतरावजी खेरडे सर, अरुणाबाई कुराटकर, गंगाबाई खेरडे, तुळसाबाई अनवाणे यांना मी प्रणाम करतो. त्याचबरोबर जांभूळकर मॅडम आणि माझे सहकारी.
आजोबा नातूची गट्टी अशी जमली, सदैव माणसातील मैत्रीची परंपरा जपली. आजोबाला नातवात दिसे लहानपण, आजोबाला नातवात दिसे लहानपण, त्याच्याशी खेळण्यात मानलं मोठेपण. नजरेने सुखावले आजोबांचे डोळे, नजरेने सुखावले आजोबांचे डोळे, प्रेमात गुंफले आनंदाचे डोळे. वृद्धापकाळाचे दुखणे, वृद्धापकाळाचे दुखणे भराभरा सावरले, नातवाच्या हसूत दुःखाला आवरले. टोपीतली मजा, टोपीतली मजा नातवाला दिसली, आजोबाची मान गर्वाने उंचावली, आजोबाची मान गर्वाने उंचावली.
घरामध्ये ते नातवांसोबत खेळत असतात. त्या काळात त्यांना दुसरा बाहेरचा मित्र नसतो आणि नातवांचा.
माननीय वाघ मॅडमच्या अध्यक्षतेखाली, जांभूळकर मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आज हा सरस्वती हायस्कूल बोखारा येथे कार्यक्रम आयोजित केला, ही मोठी आपल्याला मानास्पद गोष्ट मानावी लागेल. त्यासाठी वाघ मॅडमसाठी एक वेळा टाळ्या होऊ द्या. मंचावर उपस्थित आजी आजोबा, म्हणून एका कवीने म्हटलं आहे, "Soul is eternal." आत्मा अमर आहे, आत्मा अमर आहे, तो कधीच मरणार नाही. तसेच आजी आजोबाचे संस्कार हे सुद्धा कधीच मरणार नाही. तिच्या अंगाईचे सूर अजूनही कानी उडतात, ओवी मंदिरात आजही तिच्या आठवणी स्मरतात. बालपण म्हटलं की आम्हाला आजी आजोबाच आठवतात. जीव लावणारे, माया करणारे हे आजी आमच्या मनात असतात, आजी आमच्या मनात असतात. त्यांचे संस्कार मरेपर्यंत अमर आहेत. सगळ्यात जीवनामध्ये जर काही असायला पाहिजे ते आईवडिलाचे, आजी आजोबाचे संस्कार.